पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस. नीट घोटाळ्याप्रकरणी विरोधक आक्रमक. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महत्त्वपूर्ण निर्णय. योजनेसाठी नियमावली ठरवू, मुख्यमंत्री शिंदेंचं वक्तव्य. पवारांना विधानसभेतही विजयाचा विश्वास. मोदींनी भाजपाच्या जागा किती कमी झाल्या पाहावं, शरद पवारांचा पंतप्रधान मोदींना सल्ला. पवार बोलले, राऊत नरमले. मविआत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण? मविआ नेत्यांमध्ये मतमतांतरे. पुंडलिक खांडेंची पक्षातून हकालपट्टी. शिवसेना बीड जिल्हा प्रमुख खांडेंची हकालपट्टी. खांडेंनी बीडमध्ये महायुती विरोधात मतदान फिरवल्याचं झालं होतं उघड. नीट घोटाळ्याचे धागेदोरे बीडपर्यंत. लातूरात सापडले बीडचे प्रवेशपत्र. कंत्राटदारांच्या फायद्यासाठीच शक्तीपीठ महामार्ग. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, विधान परिषदेत विरोधक आक्रमक. लडाखमध्ये लष्कराच्या रणगाड्याचा अपघात. प्रशिक्षणादरम्यान रणगाडा नदीत कोसळला. अपघातात पाच जवान हुतात्मा. भारत पुन्हा होणार विश्वविजेता. भारत दक्षिण आफ्रिका अंतिम सामना. भारतीय वेळेनुसार शनिवारी रात्री आठ वाजता सामना.